गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्याच्या ग्राम खोडशिवनी येथील ग्रामपंचायत कार्यालय परिसरामध्ये अर्जुनी मोरगाव नगरपंचायतचे नगरसेवक दानेश साखरे यांनी भव्य नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. अर्जुनी मोरगाव नगरपंचायतचे नगरसेवक तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे गोंदिया जिल्हा उपाध्यक्ष दानेश भाऊ साखरे व मित्र परिवाराच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील तसेच परिसरातील नागरिकांनी नेत्र तपासणी करत ज्यांना चष्म्याची आवश्यकता आहे अशा नागरिकांना मोफत चष्मे वाटप देखील केलं आहे. तर रक्तदान ही काळाची गरज असून गरजूंना वेळेत रक्ताचा पुरवठा सुरळीत व्हावा ही महत्त्वाची बाब डोळ्यासमोर ठेवून क्षेत्रातील अनेक युवकांनी रक्तदान देखील केले. या शिबिरामुळे परिसरातील सहाशे गरजू लाभार्थी नागरिकांना लाभ मिळालाय. गरजू लाभार्थ्यांनी नगरसेवक दानेशभाऊ साखरे यांचे आभार मानले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे माननीय आदरणीय प्रफुल्लजी पटेल साहेब तसेच राजेंद्रजी जैन साहेब यांच्या माध्यमातून आणि यांच्या नेतृत्वामुळे आम्ही आज खोडशिवनी इथं आणि खोडशिवनी ग्रामपंचायत आणि दानेश साखरे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नेत्र चेकअपचं लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. कमीत कमी सहाशेच्या जवळपास नोंदणी झालेली आहे आणि नोंदणी सुरूच आहे. तर खूप चांगला एक इथं कार्यक्रम आयोजित झालेला आहे आणि आमच्या राष्ट्रवादी युव राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं एक संकल्प आहे की आरोग्य सेवा लोकांची हीच आमची ईश्वर सेवा, हे एक संकल्प घेऊन आम्ही एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि नेहमी असेच कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं करत राहू.
साखरे यां दानेश भाऊ साखरे आणि मित्रपरिवार तसेच खोडशिवनी ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी अकरा तारखेला कार्यक्रम घेण्यात आलेला चष्मे वाटपाचा आणि या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील जवळपास पंधरा ते वीस गावातील लोक एकत्र आले आणि त्यानिमित्तानं दानेश भाऊ साखरे तसेच मित्रपरिवारातर्फे या ठिकाणी चष्म्याचं वाटप करण्यात आलं. योग्य अशा व्यक्तींना डोळे तपासून त्यांना चष्म्याचं वाटप करण्यात आलं आणि रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी दहा ते पंधरा व्यक्तींनी रक्तदान सुद्धा केलं.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे गोंदिया जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस युथ काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि अर्जुनी मोरगाव नगरपंचायतचे नगरसेवक दानेशभाऊ साखरे आणि ग्रामपंचायत खोडशिवनी यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा डोळे तपासणीचा शिबिर या ठिकाणी लावण्यात आला होता. यामध्ये जवळजवळ सहाशे का म्हणतो आपण त्याला रुग्णांची नोंदणी झालेली आहे आणि साडे तीनशे साडेतीनशे रुग्णांची तपासणी झालेली आहे.
रुग्ण.
यामध्ये ज्यांना मोतियाबिंदूचा प्रॉब्लेम आहे किंवा काचबिंदूचा प्रॉब्लेम आहे त्यांचं ऑपरेशन करता त्यांचे नंबर लिहून ठेवण्यात आले आहेत. कालांतराने त्यांच्या ऑपरेशनच्या बाबतीमध्ये त्यांना सूचित करण्यात येईल आणि ज्यांना ऑपरेशनची आवश्यकता नाही पण चष्म्याने त्यांना त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत आहे त्यांना साथोसाथ सोबतच चष्मे वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी दानेशभाऊ साखरे आणि ग्रामपंचायत खोडशिवणीच्या वतीनं एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला आणि तो संपन्न होत आहे.
काकू, काय नाव तुमचं?
माझे नाव आहे योगिता हेमंत परशुरामकर. मी अंगणवाडी सेविका आहे. ह्या ठिकाणी ज्ञानेश्वर भाऊ साखरे मित्र परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि ग्रामपंचायत कार्यालय खोडशिवनी यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी भव्य मोफत नेत्रदा नेत्र तपासणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि सर्वांची मोफत तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आलेले आहे. ह्या ठिकाणी ज्ञानेश्वर भाऊ साखरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामपंचायत कार्यालय खोडशिवनी यांचे मी आभार मानते.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.